संपूर्ण पर्युषण पर्वात मुंबईतील कत्तलखाने बंद ठेवा अशी मागणी आता जैन समाजाने उच्च न्यायालयात केलेली आहे. तशी याचिका त्यांनी दाखल केली आहे. केवळ 2 दिवस कत्तलखाने बंद ठेवण्याला जैन समाजाने आक्षेप घेतलाय. केवळ 2 दिवस नको, संपूर्ण पर्युषण पर्व काळात कत्तलखाने बंद ठेवा अशी याचिका आता जैन समाजाने Mumbai हायकोर्टात दाखल केली आहे. मुघल सम्राट अकबरने देखील कत्तलखाने बंद ठेवले होते असा या याचिकेत दावा करण्यात आलाय. अकबराला पटवणं सोपं, पण सरकारला आणि महापालिकेला पटवणं कठीण आहे असं या याचिकेमध्ये जैन समाजानं म्हटलंय. 2 आठवड्यात म्हणणं मांडा, यानंतर असे कोर्टाने महापालिकेला आदेश दिले आहेत. नंदकिशोर गावडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, काय अधिकची माहिती?
नक्कीच जर पाहायला गेलं तर 24 ऑगस्ट आणि 27 ऑगस्टला कत्तलखाने बंद करण्यासंदर्भात एक याचिका आहे ती दाखल केलेली आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण पर्युषण पर्वात जे कत्तलखाने ते बंद करण्यासाठी एकंदरीत ही जैन समाजाची Mumbai उच्च न्यायालयात याचिका असलेली आपल्याला पाहायला मिळते. पण मात्र जर पाहायला गेलं तर मुघल सम्राट अकबरला देखील कत्तलखाने बंद करण्यासंदर्भात पटवणं सोपं, मात्र महाराष्ट्र सरकार आणि Mumbai महानगरपालिकेला पटवणं कठीण. जैन समाजाच्या वकिलांचा Mumbai महानगरपालिकेवरती असा टोला लगावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पर्युषण काळात केवळ 2 दिवस कत्तलखाने बंद ठेवण्याच्या आदेशाला जैन समाजाचा आक्षेप आहे. मुंबईत 24 ऑगस्ट आणि 27 ऑगस्टला कत्तलखाने बंद करावेत. अहमदापेक्षा Mumbai जैन समाजाची समाज जर पाहायला गेला तर अधिक आहे आणि Mumbai महानगरपालिकेचा विचारात न घेण्याची वकिलांची कोर्टात माहिती असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत याचिका दाखल केलेली आहेत. महानगरपालिकेवरती यावरती जे म्हणणं आहे ते मांडण्याचे सुद्धा आदेश दिलेले आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत.
नक्कीच, धन्यवाद नंदकिशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.